विधानसभा 2024 रोजी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा उभारी घेण्यासाठी आणि शिंदेगटाच्या नेत्यांना सध्या महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी, म्हणजेच शिंदेगटाला संपवण्यासाठी ठाकरेंना या 10 नेत्यांना पराभूत करणं खूप गरजेचं आहे. कोण आहेत हे 10 नेते जे शिंदेगटातून उद्धव ठाकरेंसमोर आता उभे आहेत? मित्रांनो, 10 नेत्यांची यादी. ठाकरे करणार या 10 नेत्यांना सर्वात मोठं टार्गेट, यांचा पराभूत. मित्रांनो, काय सांगतोय सर्वात मोठा सर्वे, ठाकरे या नेत्यांना करणार पराभूत. पहिले नाव येते थेट कोकणातून रामदास कदम, खेड दापोली. उद्धव ठाकरेंशी पंगा घेतलेले रामदास कदम यांना उद्धव ठाकरेंनी मंत्री केलं, 4 वेळा आमदार केलं, परंतु ते पुन्हा शिंदेगटात गेले आणि गद्दारी केली, हेच आता उद्धव ठाकरेंना न पटणार आहे. त्यामुळे यांचा पराभव ठाकरेंना करणं गरजेचं आहे. दुसरं नाव येते संजय शिरसाट, संभाजीनगर. तब्बल 5 वेळा आमदार करून त्यांना 25 वर्ष शिवसेनेने मोठं केलं, परंतु शिंदेगटात जाऊन त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसलाय. असे संजय शिरसाट यांना पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आता खूप मोठे सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत आणि त्याला उद्धव ठाकरेंना यश आलंय. पुढचं नाव येते म्हणजे सदा सरवणकर. माहीम विधानसभेतून सदा सरवणकर लढतात. ही विधानसभा उद्धव ठाकरेंची बालेकिल्ला होती, परंतु शिंदेगटात गेल्यामुळे आता ठाकरेंचं सर्वात मोठं टार्गेट सदा सरवणकर यांचा पराभूत करणं आणि ठाकरेंनी आता त्या तऱ्हेने प्रयत्न सुरू केले आहेत. भरत गोगावले, महाड विधानसभेतून भरत गोगावले यांना उद्धव ठाकरेंनी तब्बल 3 वेळा आमदार केलं आणि तेच ठाकरेंना सोडून गेले. आता शिंदेगटाला संपवण्यासाठी आता भरत गोगावले यांचा पराभव ठाकरेंना करणं आता गरजेचं आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे प्रकाश सुर्वे, मागाठणे, मुंबईतून हे नाव येत आहे. उद्धव ठाकरेवरती प्रत्येक वेळी करारी टीका करणारे हे नाव, यांना पुन्हा आमदार होऊ देणार नाही असा शिवसैनिकांनी मुंबईत चंगच बांधला आहे. त्यामुळे प्रकाश सुर्वेंचा मुंबईतून पुन्हा मोठा पराभव होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. पुढचं नाव येते दीपक केसरकर, सावंतवाडी. उद्धव ठाकरेंनी निकाल लागल्याबरोबरच दीपक केसरकर यांना मंत्री केलं, मात्र ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर सध्या दीपक केसरकर पुन्हा आमदार देखील होणार नाहीत अशी शिवसैनिकांनी सावंतवाडीमध्ये शपथ घेतली आहे. त्यामुळे दीपक केसरकर यांचा पराभव होणार निश्चित आहे. पुढचं नाव येते तानाजी सावंत, परांडा. मी शिवसेना फोडली, शिवसेना फोडण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न केले असे म्हणणारे तानाजी सावंत यांचा पराभव ठाकरेंना खूप महत्त्वाचा वाटतोय. त्यामुळे तानाजी सावंत यांचा पराभवासाठी ठाकरे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांना एकत्र करून पराभवासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. पुढचं नाव येते गुलाबराव पाटील, जळगाव.
गुलाबराव पाटील यांना पराभूत करण्यासाठी ठाकरेंनी आता चारी बाजूंनी खूप मोठं प्लॅनिंग केलं आहे. यामुळे गुलाबराव पाटील यांचा यावेळी जिंकणं खूप अवघड होऊन बसलं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपण हे प्रतिक्रिया द्या. संतोष बांगर कळमनुरी मतदारसंघातून उद्धव ठाकरेंसोबत राहणार अशा वेगवेगळ्या शपथा खाणारे संतोष बांगर यांचा पराभव उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाचा वाटतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी यांना पाडण्यासाठी हिंगोलीसह संपूर्ण मराठवाड्यामध्ये यांच्या विरोधात ताकद एकवटली आहे. त्यामुळे संतोष बांगर पुन्हा पराभूत होतील. दादा भुसे मालेगाव. मालेगावातून दादा भुसे हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक होते. यांना मोठं केलं, आमदार केलं, मंत्री केलं, मात्र हे ठाकरेंना सोडून गेले. आता ठाकरे यांचा पराभव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? या 10ही नेत्यापैकी कोणते नेते पराभूत होतील का सगळेच नेते पराभूत होतील? आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. आपल्या विधानसभा मतदारसंघात अजून कोणते नेते पराभूत व्हायला पाहिजे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंचा विजय नक्की होईल का? याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.